आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते सर्वांना. नरेंद्र सर, नरेंद्र कुमार काळे, नमस्कार सर.
आत्मा आत्मा नमस्ते मॅडम.
हा, आत्मा नमस्ते. हा.
अं, मॅडम, तसा रेकीशी माझा खूप जुना संबंध आहे. मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली रेकीची फर्स्ट डिग्री केली होती.
हा. छान.
परंतु काय झालं, त्या- त्या काळामध्ये थोडीशी पद्धत वेगळी होती. ते मला वाटतं आपल्या वे शरीराच्या वेगवेगळ्या पॉईंटवर रेकी द्यावी लागायची त्या काळामध्ये.
हं.
परंतु त्यानंतर मग पुढे गॅप पडला. मी स्वतःलाही उपचार करायचो, माझ्या आईवर पण मी उपचार करायचो, थोडाफार फरक पडायचा, परंतु फारसा अं, परिणामकारक अं, फार जाणवत नव्हतं, तात्पुरता फरक पडायचा. मग त्यानंतर हळूहळू नोक कामानिमित्ताने मग गॅप पडायला सुरुवात झाली, तो पूर्णच गॅप पडला मग एवढ्या वर्षांचा. पुन्हा आता तुमचे व्हिडिओ मी बघितले युट्यूबवर, तेव्हा पुन्हा मला रेकीची आठवण आली की आपण एकेकाळी केलेला आहे हा कोर्स. मग मी कॉन्टॅक्ट केला आपल्याशी आणि पुन्हा ऍडमिशन घेतली. आता थोडीशी रेकीची पद्धत बदललेली आहे. आता मेडिटेशनवर जास्त प्रमाणात भर देण्यात आलेला आहे. तर आता हे मेडिटेशन केल्यापासून काय झालं, माझ्यामध्ये आत्मविश्वास खूप वाढला मॅडम. तुम्ही माझा पहिल्या दिवसाचा चेहरा आणि आजच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला फरक नक्की क- कळत असेल. <laughs> आत्मविश्वास वाढलेला आहे. तसेच माझे शारीरिक जे काही प्रॉब्लेम होते, नेहमीचा सर्दीचा त्रास, सोरायसिसचा त्रास, त्यामध्ये थोडाफार फरक पडलेला आहे आणि आत्मविश्वास वाढलेला आहे. तसेच अ, माझे जे काही नोकरीतले प्रॉब्लेम आहेत आणि काही माझे पै मोठ्या प्रमाणात पैसे अडकलेले, तर मला रेकीमुळे ते विन विन पोझिशन मध्ये निश्चित ते प- माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील याचा आत्मविश्वास आहे मला.
खूप छान सर. तुमच्या सर- सर्दीबद्दल आणि सोरायसिस बद्दल थोडंसं डिटेल सांगा सगळ्यांना, म्हणजे मार्गदर्शन होईल.
हा. अं, मॅडम, मला सोरायसिसचा त्रास हा एकोणीसशे शहात्तर साली सुरुवात झाली होती मला. मी त्यावेळेला सात आठ वर्षाचा होतो.
बर.
तर तेव्हापासून मग त्यावर ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी सर्व पॅथींचे उपचार करून झाले. अजूनही मी होमिओपॅथीचे औषध घेतोय, पण परंतु म- म्हणावं तसा फारसा फरक काही पडत नाहीये.
हा.
पण आता अं, रेकीच्या उपचारांनी काय झालं, थोडंसं ते सोरायसिसची जी त्या त्वचेची जी थिकनेस आहे ती कमी झाल्याचं जाणवते मॅडम.
हा. हा. नक्कीच.
हा, आणि सर्दीमध्ये चांगल्या प्रकारे फरक पडलेला आहे.
हा.
आता मग सर्दीचा एक क्वचित कधीतरी त्रास होतो, रोज नाही होत.
हा.
पूर्वी नाही तर रोज झोपेतून उठल्यानंतर शिंका सुरू व्हायच्या मला, तेव्हा शिंका बंद झाल्यात.
नक्कीच.
सर्दीचाही जवळपास एकोणीसशे नव्वद सालापासून त्रास होता मला. आणि डॉक्टर म्हणायचे सर्दी आणि सोरायसिस हे ते म्हणजे दोघं एकत्र कनेक्टेड आजार आहेत हे.
येस.
बर.
सर्दी आणि सोरायसिस हा. तर आता ते दोघे आजार हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ते लवकरच जातील याची मला खात्री आहे.
नक्कीच. येस.
हो.
थोडस सर सर मी तुम्हाला एक मिनिट थांबवते आणि सगळ्यांना सांगते आणि युट्यूबचा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना सुद्धा सांगते की फक्त ना मेडिटेशनला या, मेडिटेशन करा आणि आणि आपण काय म्हणूया, थोड्या क्षमा प्रार्थना करा. ओके. मी सगळ्यांना सांगते की आतापर्यंत आपल्या क्लासमध्ये कित्येक जणांच्या सोरायसिस पूर्णपणे निघून गेलेला आहे. अक्षरशः आता सरांचा तर किती लेवलचा होता माहिती नाही, पण ज्या सोरायसिसचा अक्षरशः दुर्गंध यायचा, त्या व्यक्तीच्या जवळ कोणी बसायचं नाही, पूर्ण खराब झालेला पाय पूर्णचा पूर्ण रेकी ऊर्जेसोबत जोडून चार ते सहा महिन्यामध्ये कोरडा ठण झालेला आपल्याकडे आहे. ओके, एवढे रिझल्ट आहेत. फक्त आणि फक्त तुम्ही ऊर्जेसोबत जुडा, मेडिटेशनला लागा. सोरायसिस हा मुळच नसतो, कारण तो आतमध्ये असतो, पण त्याचे मुळं काय आहेत ना हे युनिव्हर्सला माहिती आहे. फक्त तुम्ही त्यावर काम करा आणि सर्दी जशी जशी बसेल ना सर, तसं तसं तो पण निघणार आहे. Thank you म्हणा डॉक्टर साहेबांना, त्यांनी हे आपल्याला सांगितलं की हे कॉम्बिनेशन आहे.
हो. हो.
हं? हं. सर, आपल्या ग्रुपला किंवा इतर मित्रमंडळींना तुम्ही काय सल्ला देसाल?
मी तर तेच सांगेल की आपण रेकी रेकीद्वारे ब्रह्मांडा ब्रह्मांडीय ऊर्जेशी जोडा, ह्याबद्दल मी प्रत्येकाला सांगत असतो मॅडम. आणि येतील आता काही काळानंतर तुम्हाला येतील लोक जुळतील मग. मी ज्यांच्या ज्यांच्या सांगितले त्यांना त्यांना
नक्कीच सर, नक्कीच जोडतील. तुम्हाला नाही सर, आपल्याला.
हो हो.
ओके. आता तुम्ही MANJUSHREE HEALING INSTITUTE ही तुमची सगळ्यांची आहे.
हा हो आपलं
ओके.
हो हो म्हणजे आपली सर्वांची.
MANJUSHREE HEALING INSTITUTE हा परिवार आहे आपला. नाव जरी माझं असलं तरी हा परिवार आपला आहे आणि या परिवारामध्ये येणाऱ्या सदस्यांना दुःखहरण व्हावं हा एक उद्देश आहे.
हो.
ब्रह्मांड आपल्याला सोबत देत आहे. त्या ब्रह्मांडाने जोपर्यंत सोबत ब्रह्मांडाची आहे तोपर्यंत आपण सगळेजण आहोत सगळ्यांसाठी, एकमेकांसाठी.
हो.
हं हं. खूप धन्यवाद. Thank you, thank you दादा, thank you.
Thank you.
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अश्विनी दातार, तुमचा चेहरा मला दिसू द्या.
आत्मा
हा जरा दिसतो, एवढा अर्धा दिसतो, अर्धा.
परगावी आली आहे मी. आज सकाळी
मग काय झालं, परगावी आहात तर बोला.
पर अ, रेकीत आल्यापासून छान वाटतंय. झोप लागते मुख्य. <laughs> झोपेचा जो प्रॉब्लेम होता तो कमी झाला आणि काम कुठले होतील होतील असं वाटत राहतंय. मणका दुखायचा राहिला माझा आणि ओटीपोटात दुखायचं. आता माझं खरं वय पासष्ट सहासष्ट आहे, पण ओटीपोटात दुखायचं माझ्या. दुखायला लागलं की इतकं दुखायचं की असं दाबून धरून नाही. फरक पडलाय.
उद्या एक महत्वाचं काम ते झालं की परत
खूप छान. एक मिनिट, तुम एक मिनिट, एक मिनिट, तुमचा आवाज गेला. आवाज, आवाज, आवाज. फोन आला बहुतेक तुम्हाला. हा, आता बोला. थांबा थांबा थांबा, फोन आलाय का? त्याला कट करा. हा.
ते आलं नाही.
एक.
हा, चालेल.
हा, आता बोला. हा, आता बोला.
महत्वाच्या कामाला आली आहे इकडं.
बर.
तुमच्या ह्याच्यावर पण टाकलं होतं मी.
हो, नक्कीच.
ग्रुप आपल्या तुमच्या मेसेज.
हा.
तर उद्या सांगते मी माझा अनुभव जास्त.
नक्कीच. हा, अ, ओटी पोटात दुखायचं, तिथून पासून परत बोला.
ओटीपोटात दुखायचं ते आता बऱ्यापैकी कमी आलंय.
बर.
आणि ते आपलं सेशन सुरू झालं की नात माझी येते आणि ती म्हणते, आई ताई बोलते, मी इथंच थांबते.
हा. बर.
छोटी आहे ती. तिला तुमचा आवाज इतका आवडतो.
छान. छान.
तिला बाकी काही कळत नाही. तुमचा आवाज ऐकला की म्हणते ताई बोलते, मी इथे बसू का? <laughs>
छान.
आवाज येतोय का नाही येत?
हो, येतोय, येतोय अश्विनी, आवाज येतोय. हो.
तर तिला एक खूप आवडतं तुम्ही. <laughs> ती रडायला लागली की मी सांगते ताईला सांगणार आहे बरं का, की गप्प बस.
Thank you. अरे, म- अशी माझी भीती नका दाखवू बा कोणाला. <laughs>
नाही नाही, ताईला सांगणार आहे मी की ही असं असं करते, छान छान गाणी म्हणते, हे करते, मग कधीतरी रुसते,
छान.
रडायला लागली तरी सांगते, मग गप्प बसते पण.
छान, खूप मस्त. अश्विनीताई, खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. नक्कीच तुम्ही ज्या कार्यासाठी गेलेला आहात ते कार्य सफल होणार आहे आणि तुम्ही ते सुद्धा फीडबॅक सगळ्यांना देणार आहात. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you, thank you.